तर नमस्कार मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण आलो आहे ते म्हणजे सफाळा या स्टेशनला आणि आज आपण कोट शोध मोहीम करत आहे. आपल्यासोबत आहे धनंजय, लोक पुढे गेलेत. तर आता आपण पहिल्याच कोटाला भेट देणार आहे, ज्याचं नाव आहे दहिसर कोट. आणि सफाळ्यापासून जवळच असणारा हा दहिसर कोट जो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर नक्कीच एक लाईक करा. तर चला आता पाहूया तो म्हणजे सफाळ्यामधील दहिसर कोट. आणि मंडळी, हा इकडे समोर दिसतोय तो आहे आपला दहिसर कोट, जो आजच्या शोधमोहीमधला पहिला कोट आहे. टोटल आज आपल्याला 4 ते 5 कोट करायचे आहेत. त्याच्यातला हा आहे तो म्हणजे पहिला म्हणजे तो म्हणजे दहिसरचा कोट. तर चला आता इथून आपण जाऊया. इथे गायच्या अंतरला हा जवळ इथं दहिसरचा कोट आहे. आणि हा आमच्या आजच्या लिस्टमध्ये नव्हता, अचानक तो बसमधून जाताना आम्हाला दिसला धनंजयला. तर मग आम्ही इकडे या साईडला राहिलं दहिसर गाव, तर दहिसर गावाच्या फाट्याच्या इथे आम्ही उतरलेलो आणि बसमधून जातानाच हा आपल्या नजरेस पडला तो म्हणजे दहिसरचा कोट. तर चला आता पाहूया तो म्हणजे दहिसरचा कोट. तर मंडळी, आतली वस्तू थोडी नंतरला आपण बघूया, पहिला आधी मागून बघून घेऊ, कारण आतमध्ये धनंजयसुद्धा आहे. तर धनंजयचं काम सुरू आहे शूटचं. तर हे बघा, या साईडला तुम्हाला बघू शकतात ज्या लाकडी वाशे टाकले जायचे त्याचे छिद्र इथे आपल्याला दिसत आहे. ह्या साईडला एक आहे, ह्या साईडला एक. तर ह्याच्यामध्ये लाकडी हा इथे बंद झालेला आहे, ह्या साईडला एक आहे. असे मित्रांनो लाकडी वाशे टाकले जायचे आणि ह्याच्यावरती एक छत उभं केलं जायचं. तर ह्याच्यासाठी हे असे छिद्र आपल्या जागोजागी दिसत आहेत. आणि बघू शकता तुम्ही, चुना आणि चिकट माती याचा वापर करून ही वास्तू उभी केलेली आहे. आणि अशा कोटांचा उपयोग पोर्तुगीजांनी असे छोटे मोठे बरेच असे कोट उभे केले होते, ज्याचा उपयोग यासाठी केला जायचा समोरच्या प्रदेशावरती लक्ष ठेवण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आजूबाजूला जे काही किल्ले असतील किंवा आजूबाजूला काही कोट असतील तर त्यांना रसद पुरवण्यासाठी असे पोर्तुगीजांनी छोटेखानी कोट उभे केले होते. तर ह्या साईडला सो बघू शकता बघा, हा छिद्र इथं दिसतोय तुम्हाला, त्या साईडला एक आहे, या साईडला एक आहे. तर आपण कुठे होतो, असे पोर्तुगीजांनी छोटेखानी कोट उभे केले होते, ज्याचं काम फक्त एवढंच होतं की समोरच्या प्रदेशावरती लक्ष ठेवणं आणि आजूबाजूच्या किल्ल्यांना किंवा बाकी कोटांवरती जे रसद पुरवणं, हे ह्यासाठी या कोटांचा वापर केला जायचा त्याकाळी. तर 1739मध्ये जेव्हा वसईची मोहीम जी चिमाजी आप्पांच्या नेतृत्वाखाली जेव्हा वसईची मोहीम आखली गेली होती तेव्हा हा संपूर्ण पालघर, डहाणू, हा सफाळे असा सर्व प्रदेश हा मराठ्यांच्या ताब्यात आला. तेव्हा हा कोटसुद्धा मराठ्यांच्या ताब्यात आला असणार. तर चला आता आतून पाहूया कोट कशा प्रकारे येतो. तर चला तर.
जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन फेरफटक्यामध्ये. माझ्या पाठी जो तुम्ही किल्ला किंवा
तर मंडळी, ही त्याची भिंत आहे जी नाही म्हटलं तरी 6 6 12, 15 ते 18 फूट उंच ही याची भिंत आहे त्या साईडला. आणि ही अशी चौकोनी भिंत आहे, म्हणजे चौकोनी वास्तू आहे. आणि हे असे छोटेखानी कोट असतात मित्रांनो, भले मोठे असे किल्ल्याचं स्वरूप या कोटांना नसतं पहिली गोष्ट म्हणजे. तर असे छोटेखानी कोट जो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहे तो म्हणजे दहिसरचा कोट. तर चला थोडं आतमध्ये जाऊ. त्या साईडला खोबण्या केलेल्या आहेत, जे लाकडी वाशी टाकून दुमजली इमारत उभी केली जाते, त्याच्या खोबण्या आपल्याला तिथं दिसत आहेत. तर त्या आता पाहूया, चला. मंडळी, हा हातून असा हा कोट आहे, नाही म्हटलं तरी 6 6 12 18, 17 ते 18 फूट उंच असा कोट आहे. आणि याचे तुम्ही वाशा अडकवण्याची जागा जी मगाशी तुम्हाला मी मागून दाखवली ती ह्या साईडला आपल्याला दिसत आहे. म्हणजे नक्कीच हे अजून थोडं डीप असणार. म्हणजे हा वासा आता नाही म्हटलं तरी माझ्या डोक्याला लागतोय, म्हणजे ही वास्तू अजून खाली डीप असणार. पण हा जो आता सर्व झालेला आहे हा भरावाचा भाग आहे. तर असे ते वाशे टाकून ह्याच्यावरती छत उभं केलं जायचं आणि त्याच्यावरून सर्व जे काय असेल सामान ते ठेवलं जायचं. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता ही.
तर मंडळी, अशा प्रकारे हा दहिसरचा कोट आहे, ज्याला आबडधोबड दगड आणि चिकट मातीचा मुलामा देऊन एक प्रकारे प्लास्टर बोलू शकतो तो देऊन हा असा दहिसरचा कोट उभा केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता इथेच थांबूया. अशा प्रकारे हा आजचा दहिसरचा किल्ला आपला पूर्णपणे पाहून झालेला आहे. एक 10 ते 15 मिनटं लागतात पाहण्यासाठी, जास्त काही वेळ लागत नाही. तर चला आता. तर नमस्कार मंडळी, ही दहिसर कोटाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.